हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आपण नेहमी गवारीची भाजी करतो, आपण त्याच पद्धतीने भाजी खाऊन कंटाळतो. तेव्हा मस्त आपण अशी आज मिठातली गवारी करणार आहोत. पहा, यासाठी मी अशा गवारीची शेंग घेतली निवडून आणि तुकडे करून घेतले. असे जास्त बारीक नाही, मोठं मोठं असं केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. स्वच्छाला धुवून घेतले. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, आपण गॅसवर तवा ठेवला आहे. आता यावर आपण जे स्वच्छ निवडून घेतलेली, धुवून घेतलेली गवारी ते ॲड करूया. आपण सर्व गवारी तव्यावर टाकलेली आहे. मस्त छान याला आता आपण व्यवस्थित भाजून घेऊया. खूप मस्त लागते. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. खूप मस्त टेस्टी ही गवारी बनते. आता व्यवस्थित आपण ह्याला छान असं भाजून घेऊया. पहा, आपण थोडे थोडे डाग पडले आहेत गवारीला, पाहू शकता तुम्ही, अशी भाजून घेतलेली आहे. पहा, आता यामध्ये थोडंसं आपण तेल ॲड करूया. अगदी एक चम्मचभर एवढं, जास्त पण नाही. आता छान याला मिक्स करून घेऊया. आणि आपण खारं वांगं बनवतो त्याच वेळेला आपण अशी गवारी पण बनवू शकतो. खूप मस्त लागते ही गवारी. व्यवस्थित आता ह्याला तेल टाकून आपण भाजून घेऊया. यानंतर यामध्ये आपण लसूण घेतला मोठा मोठा असा वाटून, तो लसूण ॲड करूया आणि आता छान गवारी अशी परतून घेऊया. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया आणि छान अशी गवारी आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. याचा टेस्ट तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप मस्त लागते, तोंडाची चव वाढवणारी आहे. आता छान याला आपण व्यवस्थित असं भाजून घेऊया. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी खरपूस आपली गवारी दिसत आहे. पहा, मस्त खाण्यासाठी चविष्ट अशी ही गवारी अगदी 5 मिनिटात तयार होते. खूप कमी साहित्यामध्ये आणि चविष्ट. तुम्ही डब्यासाठी लहान मुलांच्या देऊ शकता. मस्त अशी मिठातली चविष्ट अशी गवारी तयार होते. पहा, आणखी एक मिनिटभर आपण ह्याला परतून घेऊया. पहा, तयार झालेली आपली मस्त अशी लसूण आणि मिठाची गवारी. पहा, मस्त दिसायला पण खूप मस्त दिसत आहे आणि खायला खूप चविष्ट. पहा, तयार आहे. चला तर काढून घेऊया. पहा, तयार झालेली आपली लसूण आणि मिठातली गवारी. पाहू शकता तुम्ही किती मस्त झालेली आहे, खूप छान चविष्ट. पहा, तुम्ही अगदी कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये ही गवारीची भाजी बनवू शकताय. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.